मी कोणाच्याही श्रेय घेणारा कार्यकर्ता नाही आहे. मला वसंत मोरेंनी माझ्यासाठी येऊ किंवा नाही येऊ, वसंत मोरे हा पार्ट वेगळा आहे, संतोष साठे हा पार्ट वेगळा आहे. वसंत मोरे त्यांच्या त्यांच्या सोशल मीडियावरती ते हिरो आहेत आणि त्यांच्या त्यांच्या कामामध्ये ते हिरो आहेत. आणि मी माझ्या माझ्या कामातून मी लोकांना म्हणजे नेता कुठला तरी आणून त्याला दाखवून मतं मागणारा मी नाही आहे. मला माझ्या कामावरती विश्वास आहे, मी जे काम केलेलं आहे त्याच्यावरती विश्वास आहे. आणि ह्याला त्याला आणून काय आपण दाखवायचं आहे लोकांना? म्हणजे आज जर मी माझ्या पक्षाचा एखादा नेता तिथं आणला तर नेत्याला बघून तुम्ही मतदान करू नका, तुम्ही कार्यकर्त्याला बघून मतदान करा. तो कार्यकर्ता काय लेवलने काम करतो, आपल्यासाठी येतो का, आपल्यासाठी अर्ध्या रात्री तो कार्यकर्ता उभा राहतो का? फक्त नेता आला त्या नेत्याकडे बघून तुम्ही जर मतदान करणार असाल तर ही चुकीची गोष्ट आहे. आपल्यासाठी कोण उभं राहतं, दिवसाचं रात्र आपल्यासाठी कोण करतं, आपल्या दुःखात कोण साथ देतं, हे आपण बघितलं पाहिजे. फक्त नेता आलाय म्हणून ते आपण त्याच्याकडे बघणं किंवा हा नेता लय मोठा आहे, तो लय नेता मोठा आहे, असलं करत बसू नये. आज मनसेचा जरी आपण म्हणला की मनसे कात्रज भागामध्ये जास्त मोठ्या त्यांनी वसंत मोरे जो पूर्व होते त्यांनी मनसे वाढवली, त्यांच्या त्यांच्या पद्धतीने मनसे वाढवली आणि त्यांच्या त्यांच्या पद्धतीने त्यांनी कामही देखील केलं. परंतु आज मी मनसेमध्ये आलो आहे आणि इथून पुढच्या काळात मी मनसेमध्ये राहणार आहे. परंतु मनसेमध्ये राहत असताना मी माझ्या आक्रमक भूमिका आहे, मी निवडून येऊ अगर न येऊ, पण मी लोकांसाठी काम करणार.